Hello everyone, my name is Pooja. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आधुनिक भारताचा इतिहास यावरील महत्त्वाचे प्रश्न. तर सर्वात पहिले आपला प्रश्न आहे, कोणत्या वर्षी प्लासीची लढाई झाली होती? तर प्लासीची लढाई तेवीस जून सतराशे सत्तावन्नला झाली होती. तर नेक्स्ट क्वेश्चन बघूया, आधुनिक भारताचा जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर उत्तर आहे राजाराम मोहन रॉय. रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली? तर स्वामी विवेकानंद. तैनाती फौजेची पद्धत कोणी सुरू केली? तर उत्तर आहे लॉर्ड वेलेस्ली. तर पुढचा प्रश्न बघूया, अठराशे चौवेचाळीसमध्ये मानव धर्मसभेची स्थापना कोणी केली? तर आन्सर आहे दादोबा पांडुरंग तर्खडकर. भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केली? तर उत्तर आहे गोपाळकृष्ण गोखले. तर नेक्स्ट क्वेश्चन आहे, स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? तर उत्तर आहे लॉर्ड माउंटबॅटन. बंगालची फाळणी कधी अंमलात आली? तर सोळा ऑक्टोबर एकोणीसशे पाच. वेदांकडे चला हा संदेश कोणत्या संघटनेशी संबंधित आहे? तर वेदांकडे चला हा संदेश आर्य समाजाशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न आहे, चंपारण्य सत्याग्रह कधी झाला? तर उत्तर आहे एकोणीसशे सतरा. स्वामी दयानंद सरस्वती यांचे मूळ नाव काय होते? तर स्वामी दयानंद सरस्वती यांचे मूळ नाव होतं मूळशंकर आभाशंकर तिवारी. गोवा युथ लीगची स्थापना कोणी केली? तर गोवा युथ लीगची स्थापना डॉक्टर कुन्हा यांनी केली होती. तर पुढचा प्रश्न बघूया, काँग्रेसचे पहिले अधिवेशन कोणत्या शहरात संपन्न झाले? तर आपले उत्तर आहे मुंबई. दिल्ली ही भारताची राजधानी आहे हे कोणत्या वर्षी करण्यात आले? तर बारा डिसेंबर एकोणीसशे अकरा. तर पुढचा प्रश्न आहे, अभिनव भारत या संघटनेची स्थापना कोणी केली? तर आन्सर आहे वि दा सावरकर. पुढचा प्रश्न आहे, नेहरू अहवाल समितीचे अध्यक्ष कोण होते? तर उत्तर आहे मोतीलाल नेहरू. तर नेक्स्ट क्वेश्चन बघूया, अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या वेळी भारताचे गव्हर्नर जनरल कोण होते? तर आन्सर आहे लॉर्ड कॅनिंग. अठराशे पंच्याहत्तरमध्ये आर्य समाजाची स्थापना सर्वप्रथम कुठे झाली? तर आर्य समाजाची स्थापना सर्वप्रथम मुंबई इथे झाली. तर पुढचा प्रश्न बघूया, असहकार चळवळ कोणी सुरू केली? तर उत्तर आहे महात्मा गांधी. दर्पणकार असे कोणाला म्हटले जाते? तर याचा आन्सर आहे बाळशास्त्री जांभेकर. पुढचा प्रश्न बघूया, आझाद हिंद सेनेची स्थापना सर्वप्रथम कुठे झाली? तर उत्तर आहे टोकियो, जपान. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.